मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली लाखो मराठा समाज मुंबईत उतरल्यावर राज्य सरकारसमोर मोठं आव्हान उभं राहिलं. आंदोलनाला उग्र वळण लागत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी निर्णायक पाऊल उचलत राधाकृष्ण विखे पाटलांना उपसमितीच्या अध्यक्षपदी नेमलं आणि इथूनच आंदोलनाचं वळण बदललं. संयम, संवाद आणि मुत्सद्देगिरीच्या जोरावर विखे पाटलांनी आंदोलनाला सकारात्मक दिशा दिली. सरकारची भूमिका स्पष्ट करत, कायदेशीर अडचणी समजावून सांगत त्यांनी आंदोलकांचा विश्वास संपादन केला. राजकीय दृष्ट्या तणावपूर्ण असलेल्या या काळात फडणवीसांच्या रणनीतीला आणि विखे पाटलांच्या संवाद कौशल्याला यश आलं आणि एक मोठं आंदोलन शांततेत मार्गी लागलं. आणि इथूनच चर्चा सुरू झाली की विखे पाटलांनी बाजी पलटवली आणि फडणवीसांनी हाताबाहेर चाललेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन पद्धतशीर संपवलं. हाच संपूर्ण विषय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व गेल्या काही काळात महाराष्ट्राच्या राजकारणात जोरात गाजलेलं एक नाव. मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं यासाठी ते सतत संघर्ष करत राहिले. जेव्हा त्यांनी लाखो मराठा बांधवांसोबत मुंबईकडे मोर्चा वळवला तेव्हा हे फक्त एक आंदोलन नव्हतं, तर हा सरकारसाठी एक गंभीर इशारा होता. आझाद मैदानात आंदोलकांचा महासागर उसळला आणि त्याचवेळी संपूर्ण राज्यात विविध भागातून मराठा बांधव मुंबईत पोहोचायला लागले. वातावरण तणावपूर्ण झालं. पोलीस यंत्रणा, प्रशासन, राजकीय मंडळी हे सगळेच बुचकळ्यात पडले. सरकार विरोधात जन आक्रोश वाढत होता. प्रशासनही काहीसं बॅकफुटवर गेल्यासारखं दिसत होतं. एकूणच परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याच्या वाटेवर होती. पण त्याच वेळी सुरू होता एक राजकीय डावपेच, जो बाहेरून दिसत नव्हता पण आतून सगळं बदलून टाकणारा ठरला. मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघायच्या काही दिवस आधीच देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला होता. काय तर मंत्रिमंडळाच्या मराठा आरक्षण उपसमितीच्या अध्यक्षपदावरून चंद्रकांत पाटलांना हटवून राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती केली. आणि आता हे काही साधा सोपा बदल नव्हता. चंद्रकांत पाटील हे जरी वजनदार नेते असले तरी त्यांच्या बाणेदार बोलण्याची एक विशिष्ट शैली आहे, जी अशा तणावपूर्ण परिस्थितीत आगीत तेल ओतण्याचं काम करू शकते. या उलट राधाकृष्ण विखे पाटील संयमी, मितभाषी, अभ्यासू आणि राजकीय दृष्ट्या परिपक्व नेते म्हणून ओळखले जातात. शिवाय ते स्वतः मराठा समाजाचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्या बोलण्याला अधिक विश्वासार्हता मिळाली. फडणवीसांनी इथं फार चतुराईनं चाल खेळली. त्यांनी विखे पाटलांसारखा मुत्सद्दी नेता समोर करून डॅमेज कंट्रोलचं काम सुरू केलं. ही वेळ फार गुंतागुंतीची होती. एका बाजूला मराठा समाज ज्यांचा रोष उफाळून येत होता, तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाज जो आरक्षणावर गडांतर होईल की काय या भीतीनं अस्वस्थ होता. सरकारला दोन्ही बाजूंचा समतोल राखत निर्णय घ्यायचा होता. त्यातही हे सगळं गणेशोत्सवाच्या काळात घडत होतं, जेव्हा शहरात गर्दी, ट्रॅफिक आणि सणामुळं प्रशासन आधीच तणावात असतं. सरकारला फक्त आंदोलन थांबवणं नव्हतं, तर त्या मागण्या कायदेशीर, व्यावहारिक आणि घटनेच्या चौकटीत बसतात का हे बघणंही आवश्यक होतं. विखे पाटलांनी उपसमितीच्या अध्यक्षपदाची सूत्र घेतल्यावर पहिल्यांदा मराठा समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी मनोज जरांगे पाटलांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत असलेल्या आंदोलकांची प्रमुख मागणी होती की मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून सरसकट आरक्षण मिळावं. पण त्यामागं कायदेशीर अडचणी होत्या, कारण अशा पद्धतीचं सरसकट आरक्षण देणं हे घटनात्मकदृष्ट्या कठीण होतं. विखे पाटलांनी याच मुद्द्यावर धैर्यानं पण अत्यंत संयमितपणे चर्चा केली. जरांगेंना सरकारची अडचण समजावून सांगितली आणि हे सिद्ध केलं की सरकार त्यांच्या मागण्या दुर्लक्षित करत नाहीये, पण मार्ग हा कायदेशीर असायलाच हवा. त्यांनी सरकारचा दृष्टिकोन संवेदनशील आहे असा विश्वास आंदोलकांमध्ये निर्माण केला. याच दरम्यान पडद्यामागं आणखीन एक शर्यत सुरू होती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपसमितीला सर्वस्वी अधिकार दिले. म्हणजेच विखे पाटलांच्या हाती निर्णायक भूमिका सोपवली गेली. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समितीकडून हैदराबाद गॅझेट संदर्भातील माहिती आणि अहवाल अपेक्षित होता, पण वेळ कमी होता. विखे पाटलांनी मोठी धावपळ करत त्या समितीला मुदतवाढ मिळवून दिली आणि काम वेगानं सुरू ठेवलं. तेवढंच नव्हे तर कोणावरही अन्याय होणार नाही ही भूमिका त्यांनी जोरदारपणे मांडली. त्यामुळं मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजांमध्ये एक विश्वास निर्माण झाला. या काळात देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका झाली. सरकारवर आरोप झाले की मराठा समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. पण त्याचवेळी विखे पाटील यांनी चतुर पावलं उचलली. त्यांनी मराठा आंदोलकांना आठवण करून दिली की फडणवीसांच्या नेतृत्वात युती सरकारने यापूर्वीही मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. तेच नाही तर सध्याच्या महायुती सरकारने दिलेलं दहा टक्के आरक्षणही कायम आहे, हेही त्यांनी स्पष्ट केलं. या सगळ्यामुळे फडणवीसांची प्रतिमा एका कठोर प्रशासकाऐवजी मराठा समाजासाठी प्रयत्न करणाऱ्या नेत्यांपैकी एक होऊ लागली. एकूणच काय तर सध्याच्या घडीला फडणवीसांच्या प्रतिमेचं रक्षण करण्यात विखे पाटलांचा मोठा वाटा आहे असं म्हणायला हरकत नाही. खरं तर ज्यावेळी सरकार अडचणीत येतं त्या त्यावेळेस आपल्याला काही ठराविक चेहरे लगेच आठवतात. गिरीश महाजन, उदय सामंत हे दोन नावं म्हणजे संकटमोचक ब्रँडच जणू. कुठंही वादविवाद, आंदोलनं, गोंधळ असेल तर हे नेते पुढे येतात आणि मार्ग शोधतात. पण यावेळी परिस्थिती थोडी वेगळी होती. विखे पाटलांनी संपूर्ण जबाबदारी घेऊन बाजीच पलटवली. नेतृत्व म्हणजे फक्त निर्णय घेणं नाही, तर वेळ आली की धगधगतं वातावरण थंड करणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. आणि त्या दृष्टीने पाहिलं तर यावेळी फडणवीसांनी चाल खेळली आणि तिला यशस्वी शेवटापर्यंत पोहोचवलं ते विखे पाटील यांनी. आता जे काही निर्णय घेण्यात आले त्यानंतर सरकारची पुढची भूमिका काय असेल, हे प्रकरण नेमकं कोणत्या वळणावर जाईल ते येत्या काळात स्पष्ट होईलच. पण सध्या तरी या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांनी जरांगेंना गंडवलंय असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.